ऑनलाईन गेम खेळून तुम्ही श्रीमंत होण्याचे स्वप्न बघत असाल तर आजच गेम बंद करा, कारण तुम्ही श्रीमंत नाही तर रोडपती नक्की होशाल. कारण असाच एक किस्सा समोर आला आहे आणि त्या व्यक्तीने त्याचे स्वतःचे अनुभव देखील सांगितले आहे आणि कसे एक कोटी रुपये त्याने गमावले आहे हे त्यांनी सांगितले आहे. त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जो ऑनलाईन गेम खेळतोय त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील लौळ गावापासून तीन किलोमीटर दूर एका वस्तीवर बालाजीचे घर आहे. अठ्ठ्याहत्तर लाखांची जमीन विकली, ट्रॅक्टरवर दोन लाख रुपये कर्ज काढलंय, पाच तोळ सोनं सोनाराकडे गहाण ठेवलंय, लोकांकडून पाच सहा लाख रुपये उसने पैसे घेतले, त्या हिशोबाने एक कोटी रुपये नऊ लाख रुपये गेले आहे. अकाउंट झिरो झालं आहे. तेव्हाच मी थांबलो, पैसेच नव्हते तेव्हाच मी थांबलो, असं तो म्हणतो. सव्वीस वर्षाच्या बालाजी खारेने जेव्हा हे सांगितले त्यानंतर तो काही क्षण स्तब्ध राहिला, काहीच बोलला नाही. एका बेकायदेशीर ऑनलाईन बेटिंग म्हणजेच ऑनलाईन जुगारात त्याच्याकडून एक कोटीहून अधिक रुपयांचा चुराडा झाला आहे. बालाजी पुढे सांगू लागला, मी फक्त ऑनलाईन चक्री गेमच खेळायचो. त्यात सोळा सतरा गेम होत्या, पण चक्रीच खेळायचो. फनरेट चक्री. मी यात एकटाच नाही, यात हजारो तरुण आहेत जे कुणाला सुद्धा पैसे आलेले नाही. सोलापूर जिल्ह्यातील लौळ गावापासून तीन किलोमीटर दूर एका वस्तीवर त्याचं घर आहे. यामध्ये खारे कुटुंबाची सहा एकर जमीन, पाच तोळे सोने, एक ट्रॅक्टर, बावीस जर्सी गाई एवढी मालमत्ता धुळीस मिळाली आहे. साधी सुपारी पण न खाणाऱ्या बालाजीला या गेमचं व्यसन कसं लागलं यावरून त्याच्या घरचे आश्चर्य व्यक्त करत होते. बालाजी एक ऑनलाईन बेटिंग एक गेम खेळायचा. या गेमचे ॲप स्मार्टफोनमधील प्ले स्टोअरवर देखील मिळत नाही. या ॲप्लिकेशनची लिंक व्हॉट्सॲपद्वारे त्याच्या माध्यमातून व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्याला पुरवली गेली होती. त्यासाठी सोलापूरमधील गावोगावी एजंटचा सुळसुळाट वाढला आहे. हे एजंट्स गावच्या कट्ट्यावर बसणाऱ्या तरुणांना हेरतात, त्यांना या गेमचे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी प्रोत्साहन करतात. सुरुवातीला या गेममध्ये पैसेही मिळाल्याचे बालाजीने सांगितले होते, पण नंतर यातून काहीच पैसे जिंकता येत नाही.